नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आता चौथीचा मला शिकायचंय हा पाठ बघणार आहे. यामध्ये बरेचसे जे शब्द आहेत ते अहिराणी भाषेतले आलेले आहेत, त्यांचे शब्दार्थ आपण धड्याच्या शेवटी बघणार आहोत. चला तर मग बघूया. खानदेशातील एक गाव, त्या गावामध्ये सखाराम व त्याचे कुटुंब राहत होते. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मोजरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. एके दिवशी नेहमीसारखं काम संपून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते दोघे शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला. पण स्नेहा कुठे दिसत नव्हती. सुलभाने लगेचच स्नेहा स्नेहा म्हणून हाका मारल्या. आईच्या हाका ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली. काय झालं म्हणून तिला विचारू लागली. तेव्हा रडवेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली.
वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाई गय, मनबी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पुढे शिकान शे, माले शिकून द्या न.
तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला. स्नेहा, तुले चौथी लोक शिकाड. आते आणखीन पुढे शिकीसन काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी, परगावले कसे धाडू तुला? तुले एसटीमा ये-जा करणी पडीन. तनपेक्षा आते शाय बंद, घर बशीसन धाकला भाऊले संभाय. समजन का तुले? सखाराम थोड्या रागातच म्हणाला.
दादाले सांग ना ओ my, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या.
असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहिवरून आले. तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं ही तिला समजेना. चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भावबंधांमध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं.
त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. कित्ता गिरवणे म्हणजे जसे त्याचे भाऊबंद वागले तसंच तो आपल्या मुलांसोबत वागणार होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचवी इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढं शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. अचंबा वाटणं म्हणजे आश्चर्य वाटणे. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक.
कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव.
सरपंच बोलले. मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले.
सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या.
सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले.
अरे सखा, तुनी पोरगी एवढीच मनी बबली तिनाच वर्गामधनी, तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तामा. अरे आडगावनी शाय आठवून अर्धा तासना अंतरावर शे. मना लेक संगे जाईन ती एसटीमा.
सखाराम विचारमग्न झाला होता.
खरं सांग सखा, तुना पिंटूले पाचवीमा धाडशीनच ना? मग पोरगी ना बाबतमाच असा भेद कशाले? सांग सखाराम.
सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली.
अहो सखाराम, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णांची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी, माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर?
सखारामला काय बोलावं ते सुचेना. त्याला आता पटलं होतं. अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण मना अंडेरले शिकाडसू, तसं त्यानं बोलून दाखवलं. स्नेहाने वडिलांकडे बघितले व ती त्यांना आनंदाने बिलगली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला होता. या पाठाचे लेखक आहे आबा गोविंदा महाजन. काही शब्दार्थ आपण या पाठातील बघू. अहिराणी भाषेतील हे श काही शब्दांचे अर्थ मराठीमध्ये आपण बघूयात. पाचवीमा पाचवीला, मनबी मला पण, माले मला, चौथी लोंग चौथीपर्यंत, शिकाड शिकवलं, शिकीसन शिकून. गरिबीनी गरिबीची. परगावले परगावला. धाडू पाठवू. तुले तुला. एसटीमा एसटीने. पडीन पडेल. तनपेक्षा त्यापेक्षा. शाय शाळा. बसीसन बसून. धाकला धाकटा. भाऊले भावाला. संभाय सांभाळ. अचंबा आश्चर्य. तुनी तुझी. मन्ही माझी. तिनाच तिच्याच. तिलेबी तिला पण. शे ना आहे ना. आठून इथून. मन्हा माझ्या. बाबतमाच बाबतीतच. रगातनं रक्ताचं. करसू करेन. आंडरले मुलीला. शिकाडसू शिकवेन. अशा प्रकारे हा पाठ होता. यामध्ये काही शंका असेल तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच कंटेंटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.